मानिकराकडून अपेक्षा आहे का तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरा आहे तुमच्यासारख्या कृषी मंत्र्यांकडून अपेक्षा आहे का एक रुपया न घेता विमा निघाला पाहिजे एक रुपयाच्या विम्यासाठी या शेतकऱ्याला शंभर रुपये खर्च येत ते काय सांगणार काय अवस्था होत ह्याच्यात एक महत्वाचा मुद्दा असाय की कृषी मंत्री भ्रष्टाचार होतो मला असं वाटतं त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे मानिकराव ज्या पद्धतीने बीड आणि हे घोटाळे बाहेर यायला लागले पीक विम्यातले ही झाकण्यासाठी यांची भूमिका अशी आहे असं वाटते का आता मतच चोरून घेतले तर याच काय मोठी नवीन गोष्ट <laughs> मंत्र्यांनी असं भ्रष्टाचारच उघड बोलणं योग्य मतच चोरून घेतलेले आहे मताची चोरी झाली लोकशाहीचा सगळ्यात मोठा कणा आणि आत्मा जो आहे ते मतदान आहे मतदानात जर भ्रष्ट मार्गाने होत असेल तर त्याच्यातून उत्पन्न काय होणार आहे जे पेरणार तेच उगवणार ना आखरी जवारी लावणाऱ्या ना काही गवणारा येतला माणिकराव ना हे स्पष्ट करून सांगितलं त्यांनी उघडपणे सांगितलं त्यांचं स्वागतच करतोय त्यांनी हे स्पष्ट केलं का दो एक दोन पर्शन घ्या चालतंय ते आता सरकार मान्य आहे आणि सर्व मान्य आम्हाला करायचं आहे असं माणिकरावला म्हणायचं आहे की काय खर तर त्यांनी याच्यात उघड केलं पाहिजे तर तुम्ही हे मान्य केलेलं आहे कॅबिनेट दर्जाचा कृषी मंत्री जर असं म्हणत असेल एक दोन टक्के चालतोच बाबा तर मग आता राहिलं तरी काय दोन चार टक्के <laughs> एक दोन टक्के चुकून दो त्यांचं एक दोन टक्के आला असेल <laughs> चार टक्के त्यांचं म्हणणं आहे दोन टक्के ते चार टक्के भ्रष्टाचार होत असतो हो त्यांनी मान्यताच दिली ना असं आहे त्यांनी ही मान्यता दिलेली आहे कदाचित त्यांना तो अनुभव आला असेल हो आता एक प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने एवढं ह्यूज मेजॉरिटी मिळालेली आहे मंत्रिमंडळ नाराजी सगळ्यांनी वेगळी पालकमंत्री निवडीत सुद्धा आता झाले म्हणते मी या जिल्ह्यातला मला टाकले सहाशे किलोमीटरवर ही जी काय वादावादी सुरू झालेली आहे हे कसं बघता कुठपर्यंत जायचं गाडा मला असं वाटतंय हा वाद अधिक मोठा करून उद्या भाजपनं असं म्हणावं नाही का असं असं अशी वेळ येऊ शकतं कदाचित का अजितदादाचे पालकमंत्री राहणार नाही राहणार नाही भाजपचेच पालकमंत्री राहणार अशी भाजप कदाचित खेळू शकत ठीक आहे तुमचे वादच होत असेल तर सत्तेत आम्हाला अजितदादाची शिंदेसाहेबांची गरज तरी काय त्या दिशेकडे जाते का सत्ता कदाचित हा वाद निर्माण करण्याचं त्याच्या मागचं हे कारण असू शकतं का दुसरे अधिक दोन पक्ष हाती धरून हे दोन पक्ष बाहेर काढायची काही व्यवस्था करताय का भाजप याची मला परिस्थिती आहे शक्यता आहे राजकारणात काही होऊ शकते कधीही होऊ शकते कुठेही होऊ शकते आणि ते कोणाही सोबत होऊ शकते नाही सोबत होऊ कोणाही सोबत होऊ शकतो आता ज्या पद्धतीनं उदय उदय होणार काय काय राजकीय उदय होणार म्हणून संजय राऊत किंवा हे जे बोलत होते आपण पहिल्या पंडात होता तर उदय सामंत हे तुमच्या बरोबर उदय सामंत असं धाडस करतील संजय राऊत म्हणतात वीस आमदार त्यांच्या सोबत आहे काय झालंय संजय राऊत म्हणजे त्यांनी हे लक्षात घेतलं का उद्धवजी सेना पूर्ण शिंदे सेनेत जाण्या जात आहे तुम्ही प्रचंड प्रवेश सुरू झाला आणि आता ही गडती थांबवायची असेल तर संजय राऊतचं बयान अगदी बरोबर आहे त्यांनी त्यांना उद्धव साहेबांची शिवसेना वाचवायची आहे ते त्याच्यावर त्यांनी फेकलेली गोटी याच्यासाठी आहे की हमारे जो बचे नाही जाणार चाहिए म्हणून वतनदारी तुम्हाला भेटणार आहे बरं